नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हवामान बदलाचे दुष्परिणाम टाळण्यासाठी अणुऊर्जेसारख्या स्वच्छ ऊर्जेचा वापर हवा, पंतप्रधान. महाराष्ट्रासह ऊस उत्पादक राज्यांच्या मागण्या केंद्रीय मंत्रिमंडळापुढे मांडण्याचं केंद्रीय अन्नमंत्र्यांचं आश्वासन. अण्वस्त्र वाहू अग्नी 3 क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. मुद्रा बँकेच्या कर्ज योजनांचा लाभ दलित आणि इतर मागासवर्गीय उद्योजकांना व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं खासदार अमर साबळे यांचं आश्वासन. आणि साहित्य, कला यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जाहीर. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. हवामान बदलाचे दुष्परिणाम टाळण्यासाठी अणुऊर्जेसारख्या स्वच्छ ऊर्जेचा वापर भारतानं करायला हवा असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. टोरंटो इथे भारतीय समुदायासमोर ते बोलत होते. कॅनडाचे पंतप्रधान स्टीफन हार्पर यावेळी सपत्नीक उपस्थित होते. हवामान बदल आणि जागतिक तापमान वाढीमुळे संपूर्ण जग चिंतित असल्याचं ते म्हणाले. कौशल्यपूर्ण राष्ट्र अशी भारताची प्रतिमा निर्माण व्हावी यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. आधीच्या सरकारवर टीका करत घोटाळ्यांचा देश ही भारताची प्रतिमा बदलायची असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतासमोरच्या सर्व प्रश्नांसाठी विकास हे उत्तर असल्याचं पंतप्रधान म्हणाले. आपल्या अनुभवाचं योगदान देऊन भारताच्या विकासात हातभार लावावा असं आवाहन त्यांनी भारतीय समुदायाला केलं. ऊस उत्पादक राज्यांच्या मागण्या केंद्रीय मंत्रिमंडळापुढे मांडण्याचं आश्वासन केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी दिलं असल्याची माहिती राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. साखरेवरचं आयात शुल्क वाढवून 40% करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसंबंधी विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी केंद्र आणि ऊस उत्पादक 13 राज्यांची नवी दिल्लीत आज बैठक झाली. या बैठकीनंतर सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दूरदर्शनशी बोलताना ही माहिती दिली.
सर्वदूर ऊसाचं संकट जे आहे ते खूपच गडद होत चाललेलं आहे. साखरेचे भाव 3200 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत खाली आले आणि त्यामुळे कारखान्यांना ऊस उत्पादकाला FRP देणं अशक्य झालं आहे. आणि म्हणून मग बफर स्टॉक करावा केंद्राने साखरेचा, कारण साखर खूप झाल्यामुळे हे संकट आलं आहे. आणि बफर स्टॉक करण्याच्या बरोबर लगेच कारखान्यांना ऊस उत्पादकांना म्हणून मग 5 वर्षाचं सॉफ्ट लोन द्यावं महाराष्ट्राने 2000 कोटी रुपयाचं सॉफ्ट लोन 5 वर्षाचं घोषित केलं आहे. तर ह्यात केंद्राने काही कॉन्ट्रीब्युट केलं पाहिजे, कारण राज्याची अशी आर्थिक स्थिती नाही की 2000 करोडचं लोन आम्ही देऊ, पण आम्ही केंद्र मदत करू नको घोषणा केली आहे, पण यात केंद्राने कॉन्ट्रीब्युट केलं पाहिजे. त्यामुळे दोन मागण्या प्रामुख्याने सगळ्यांनी मिळून मांडल्या. भविष्यातल्या अनेक विषयांवर झाली चर्चा, पण आता केंद्राने बफर स्टॉक करावा आणि सॉफ्ट लोन द्यावं कारखान्यांना, असे दोन प्रमुख मागण्या समोर आले. केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांना माननीय नरेंद्रजी मोदींनी, पंतप्रधानांनी असं सूचित केलं होतं की अशा प्रकारची एक बैठक घेऊन सगळ्यांचं ऐकून एक सगळ्यांच्या मागण्यांचं पत्र त्यांनी तयार करावं आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडावं. आता पासवान यांनी तसा शब्द दिला आहे की बाबा मी या सगळ्या भावना केंद्रीय मंत्रिमंडळात मांडतो आणि लवकरात लवकर आम्ही काही ना काही निर्णय करू.
अण्वस्त्रवाहू अग्नी 3 या क्षेपणास्त्राची ओदिशातल्या व्हीलर बेटावर आज यशस्वी चाचणी घेण्यात आली. स्वदेशी बनावटीच्या जमिनीवरून हवेत मारा करू शकणाऱ्या या क्षेपणास्त्राचा 3000 किलोमीटरचा पल्ला आहे. 1.5 टनापर्यंत पारंपरिक युद्धसामग्री आणि अण्वस्त्रही या क्षेपणास्त्राद्वारे वाहून नेता येणार आहे. 2011मध्ये अग्नी 2चा लष्करात समावेश करण्यात आला आहे. देशातल्या लघु उद्योगांच्या वाढीसाठी स्थापन झालेल्या मुद्रा बँकेच्या विविध कर्ज योजनांचा लाभ दलित आणि इतर मागासवर्गीय उद्योजकांना व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं आश्वासन भाजपाचे खासदार अमर साबळे यांनी दिलं आहे. ते आज लातूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. दलित विद्यार्थ्यांच्या विकासाकरता तांत्रिक आणि कौशल्य विकासात त्यांचा सहभाग वाढवला पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार सत्तेत आल्यानंतर दलितांवरच्या अत्याचारांमध्ये वाढ झाल्याचे आरोप साबळे यांनी फेटाळून लावले. याबाबतीत सरकार अतिशय संवेदनशील आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतलं आदर्श गाव निर्माण करण्यासाठी आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव असलेलं रत्नागिरी जिल्ह्यातलं आंबवडे हे गाव निवडलं आहे असं साबळे यांनी सांगितलं. मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे 2015 या वर्षासाठी विविध क्षेत्रातले पुरस्कार ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांनी आज एका पत्रकार परिषदेत जाहीर केले. साहित्य क्षेत्रातल्या प्रदीर्घ कामगिरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांना वाग्विलासिनी पुरस्कार जाहीर झाला आहे. सामाजिक क्षेत्रातल्या भरीव कार्याबद्दल स्नेहज्योती अंधविद्यालयाच्या आशा कामत यांना आनंदमयी पारितोषिकानं गौरवण्यात येणार आहे. कर्तृत्ववान महिलांचा गौरव करणारा आदिशक्ती पुरस्कार अपर्णा अभ्यंकर यांना मिळाला आहे. पत्रकारितेतल्या कारकिर्दीबद्दल ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांचा सन्मान होणार आहे. नाट्य रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीच्या सेवेसाठीच्या विशेष पारितोषिकाचे मानकरी अभिनेते दिलीप प्रभावळकर ठरले आहेत, तर हिंदी चित्रपटाच्या कारकिर्दीसाठीचा पुरस्कार अभिनेते अनिल कपूर यांनी पटकावला आहे. उत्कृष्ट नाट्यनिर्मितीकरता असलेला मोहन वाघ पुरस्कार अशोक नारकर यांना त्या तिघांची गोष्ट या नाटकासाठी जाहीर झाला आहे.
संगीत क्षेत्रातल्या निरंतर सेवेसाठीचा मास्टर दीनानाथ पुरस्कार यावर्षी ज्येष्ठ तबलावादक पंडित सुरेश तळवलकर यांना घोषित झाला आहे. 1,01,001 रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. येत्या 24 तारखेला मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा होणार असून या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, गानसम्राज्ञी लता मंगेशकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण अशा 10 किल्ल्यांच्या दुरुस्तीबाबतचा कृती आराखडा प्रायोगिक स्वरूपात 3 महिन्यात तयार करावा असे निर्देश सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी आज दिले. राज्यातले गड आणि किल्ले यांचं जतन आणि संवर्धन करण्याबाबत स्थापन करण्यात आलेल्या समितीची पहिली आढावा बैठक आज मुंबईत झाली. केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग यांच्यामधल्या समन्वयासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या किल्ल्यांबाबत स्वतंत्र गॅझेट काढणं, दुर्गप्रेमींचं संमेलन भरवणं, सोयीनुसार जिल्हानिहाय समित्या नेमणं इत्यादी विषयांवर चर्चा झाली. अमरावती जिल्ह्यातील ज्या प्रकल्पांमध्ये पाणी आहे तेथील नागरिकांना त्याचा लाभ मिळण्यासाठी पुनर्वसनाच्या कामांना गती देण्याचे निर्देश जलसंपदा विभागाच्या प्रधान सचिव आणि जिल्ह्याच्या पालक सचिव मालिनी शंकर यांनी आज दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात पुनर्वसनाबाबत आयोजित केलेल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. पुनर्वसनाचे प्रश्न संवेदनशीलतेनं आणि काळजीपूर्वक हाताळावेत, तसंच नागरी सुविधा पुरवत असताना नागरिकांच्या अडचणींचा विचार करून तोडगा काढावा. पुनर्वसित गावांमध्ये रेशन दुकान, पिण्याचं पाणी यासारख्या सुविधा प्राधान्यानं देण्याच्या सूचना मालिनी शंकर यांनी यावेळी दिल्या. जिल्हाधिकारी किरण गीते यांनी जिल्ह्यातील पुनर्वसनाच्या सद्यस्थितीबाबत या बैठकीत माहिती दिली. महसूल, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, जलसंधारण आणि कृषी विभागाचे अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींच्या निवडणुकांच्या प्रचाराला आता चांगलाच रंग चढू लागला आहे. जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातील 461 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी अंदाजे 3971 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. खेड तालुक्यातल्या अलसुरे या गावातल्या एका जागेसाठी पोटनिवडणूक होणार आहे. यावर्षी ग्रामपंचायतींच्या सदस्यांची निवड सामंजस्यानं आणि बिनविरोध करण्याकडे ग्रामस्थांचा कल दिसून येत आहे. त्यामुळेच तब्बल 130 ग्रामपंचायतींमध्ये सदस्यांची निवड बिनविरोध झाली आहे. गावाचा विकास या प्रमुख मुद्द्यावर या निवडणुका लढवल्या जात असल्याचं चित्र आहे. राजापूर इथं काँग्रेस विरुद्ध शिवसेना, रत्नागिरीत भाजपा विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, गुहागरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना भाजप, तर मंडणगड इथं काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी चुरस आहे. या निवडणुकांसाठी जिल्हा प्रशासनाची तयारीही पूर्ण झाली आहे.
राज्यातल्या आदिवासींचं प्रलंबित असलेलं पुनर्वसन त्वरित करावं, वनाधिकार कायदा तातडीनं राबवावा यासारख्या मागण्यांसाठी नर्मदा बचाव आंदोलनाच्या प्रणेत्या आणि सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी नाशिक विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर कालपासून ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. तोरणमाळ, धडगाव, अक्कलकुवा तसंच नर्मदा धरणामुळे बाधित आदिवासी महिला यात सहभागी झाल्या आहेत. जमीन के बदले जमीन दो यासारख्या घोषणांनी कार्यालय परिसर दणाणून गेला होता. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालनं जागतिक क्रमवारीत पुन्हा पहिल्या स्थानावर झेप घेतली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला सायनानं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर झेप घेतली होती. मात्र मलेशिया खुल्या स्पर्धेनंतर सायनाची दुसऱ्या क्रमांकावर घसरण झाली होती. आज जाहीर झालेल्या क्रमवारीत PV सिंधूची घसरण होऊन ती 12व्या स्थानावर गेली. पुरुष खेळाडूंमध्ये के श्रीकांतनं चौथं स्थान कायम राखलं आहे, तर पी कश्यप 14व्या स्थानापर्यंत पोहोचला आहे. क्रीडावृत्तानंतर हवामान. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण या 4 तालुक्यात आज पावसानं हजेरी लावली. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात आज तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून येत्या 2 दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 किमान 25, नागपूर 35 आणि 19, पुणे 35 आणि 19, औरंगाबाद कमाल 34 किमान 19, नाशिक 35 19, कोल्हापूर 34 आणि 23, रत्नागिरी 32 23, सोलापूर 34 21, अमरावती कमाल 34 किमान 19 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. हवामान बदलाचे दुष्परिणाम टाळण्यासाठी अणुऊर्जेसारख्या स्वच्छ ऊर्जेचा वापर हवा, पंतप्रधान. महाराष्ट्रासह ऊस उत्पादक राज्यांच्या मागण्या केंद्रीय मंत्रिमंडळापुढे मांडण्याचं केंद्रीय अन्नमंत्र्यांचं आश्वासन. अण्वस्त्रवाहू अग्नी 3 क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. मुद्रा बँकेच्या कर्ज योजनांचा लाभ दलित आणि इतर मागासवर्गीय उद्योजकांना व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं खासदार अमर साबळे यांचं आश्वासन. आणि साहित्य, कला यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जाहीर.
आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे. या जगण्याच्या स्पर्धेत आघाडीवर राहण्यासाठी बुद्ध्यांक अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पण सर्वांगीण विकासाकरता बुद्ध्यांकाएवढाच भावनांकही महत्त्वाचा आहे. हा भावनांक म्हणजे नेमकं काय, तो कसा मोजायचा, मुलांच्या एकूण गुणवत्तेत त्याचं स्थान काय, या आणि अशा प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी बालरोगतज्ञ आणि भावनिक बुद्धिमत्ता विशेषज्ञ डॉक्टर संदीप केळकर आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.